सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासनं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित ह्रदयांगण एपिसोड 7मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासनं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. जीवनाचा भरवसा नाही म्हणतात, पण जीवन आहे. जन्म मृत्यूच्या मधली लढाई म्हणजे जीवन. दोन श्वासातील अंतर जन्म मृत्यूला समांतर. आणि दोन नदीचे किनारे चालत असतात पण मिळत नाहीत. मिळतात ते सागराशी, तेव्हा त्याचं अस्तित्वच राहत नाही. अशा या घटनेवर मला नुकतीच एक गझल सुचली. त्या गझलेला शीर्षक आहे या युगाची ती लढाई. ऐका. जीवनाने जे दिले ते मी तुला देऊन जातो. जीवनाने जे दिले ते ते तुला देऊन जातो. एकटा आलो असा मी एकटा परतून जातो. जीवनाने जे दिले ते ते तुला देऊन जातो. पाहिला का आज कोणी सोसला अपमान कैसा? पाहिला का आज कोणी, आज कोणी, पाहिला का आज कोणी सोसला अपमान कैसा? बाप मी झालो असा की आसवे बरसून जातो. जीवनाने जे दिले ते ते तुला मी देऊन जातो. गाव होते नाव होते या नदीच्या त्या किनारी. गाव होते नाव होते या नदीच्या त्या किनारी.
पूर हा भरपूर आला, पूर हा भरपूर आला, सागरी मिसळून जातो. जीवनाने जे दिले ते ते तुला देऊन जातो. आडनावाशीच लढले धर्मजातीचे उखाणे, आडनावाशीच लढले धर्मजातीचे उखाणे, भावनांच्या वादळाशी मी मला वगळून जातो. जीवनाने जे दिले ते ते तुला देऊन जातो. हारलो मी जिंकलेली या युगाची ती लढाई, हारलो मी जिंकलेली या युगाची ती लढाई. या ऋतूचे पान गळले, या ऋतूचे पान गळले, शेवटी हरवून जातो. जीवनाने जे दिले ते ते तुला देऊन जातो. एकटा आलो असा की एकटा परतून जातो. जीवनाने जे दिले ते ते तुला देऊन जातो. मित्रांनो, या युगाची ती लढाई या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब्स केलं नसेल तर जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब्स करायची मी आपल्याला आग्रहपूर्वक आणि नम्रतेने विनंती करतो. त्याचप्रमाणे कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाच्या सुधारणा आम्हाला कळवा. आम्ही आपल्या सुधारणांचं पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला. एक जीवनाचं वास्तव सांगणारा हा व्हिडिओ आहे. आपण बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद, प्रणाम, प्रणाम, प्रणाम.